माणसाचा पेहराव म्हणजे एखाद्या माणसाने काय परिधान केलं आहे, त्याचा पोशाख कसा आहे, त्याच्या पायामध्ये चप्पल आहे का बूट आहेत, त्याने इनशर्ट केलेला आहे का नाही, त्याच्या शर्टचा कपडा कोणता आहे, त्याने घातलेली पॅन्ट कोणत्या प्रकारची आहे, ते कापड महागडं आहे का स्वस्त आहे, त्याला स्पेक्ट नसेल आणि त्याच्या डोळ्यावर जर गॉगल असेल तर तो कोणत्या भारी कंपनीचा आहे का उगीच साधा आहे. असे सगळे पेहरावावरनं आणि जे दिसतं त्या पोशाखावरून एखाद्या व्यक्तीची किंमत किती करायची असं ठरवणारा हा सगळीकडे समाज आहे. जो दिखता है ना उसके ऊपर से लोग अंदाज़ा लगाना शुरू कर देते हैं और उतनी ही कीमत उस इंसान की करते हैं. असंच काहीसं सगळीकडं वातावरण नक्की दिसतं आपल्याला. त्यातल्या त्यात आजकाल एअरपोर्टवर जो काही एक मध्यमवर्गीय आणि अप्पर मिडल क्लास आणि मग त्यानंतर सर्वात उच्च क्लास अशी संमिश्र गर्दी प्रत्येक एअरपोर्टवर तुम्हा आम्हास पाहायला मिळते. म्हणजे पूर्वी एक अप्रूप होतं, कोणी विमानाने प्रवास करत असेल तर त्याच्याकडं आपण कुतूहलाच्या नजरेने आणि अरे वा ये इंसान प्लेन से घुमता है अशी कुजबूज आपण मध्यमवर्गीय लोक एकमेकांमध्ये नक्की करायचो. आता तो काळ संपला. आता मध्यमवर्गीय किंवा अगदी लोअर मिडल क्लासचा व्यक्तीसुद्धा त्याच्या मनात येईल, अर्जन्सी असेल तेव्हा तो विमानाने प्रवास करतोय. अगदी जवळच्या देशांमध्ये पण तो जातो वर्षातनं एक दोन वेळा. आणि मग अंतर्गत जी काही प्लेन्स असतात इंडियन एअरलाईन्सची, त्याच्याने तर तो सर्रास वर्षातनं तीन ते पाच वेळा तो सहज फिरून येऊ शकतो. अशी प्रत्येकाची आता थोडीशी प्राप्ती पण वाढलेली आहे, सुबत्ता पण आलेली आहे सगळ्यांकडं ड्यू टू ग्लोबलायझेशन. दोन्ही क्लास या समाजात नक्की असतात. एक घटना, छोटीशी घडलेली घटना. सिंगापूर ते मुंबई असं जाणारं विमान सिंगापूरच्या विमानतळावर तयारीमध्ये उभं राहिलं आहे आणि एक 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 पॅसेंजर येऊन आतमध्ये बसतोय. एअर होस्टेस सर्वांना हसतमुखाने welcome करते. त्याच पद्धतीने एक व्यक्ती त्या विमानतळावर जेव्हा आली तेव्हापासून एक अनुभव घेतीये.
त्या व्यक्तीचा पेहराव बघून त्याच्याविषयी जे काही मनामध्ये आडाखे बांधले जातात त्या त्याप्रमाणे माणसं त्याच्याशी वागताना त्याला जाणवतं. त्याचा पेहराव साधा बुशर्ट, साधी साधारणतः खाकी रंगाची एक पॅन्ट, पायामध्ये चक्क साध्या चपला आणि हातामध्ये एखाद्या खेडेगावातला माणूस एस टीतनं प्रवासाला निघतो तशी एक पिशवी. अर्थातच त्या पिशवीत फारसं काहीच सामान नाही, त्यामुळं तो जवळच घेऊन त्या विमानात विमानतळावर येतो. विमानतळावर त्याचा हुलिया बघितला जातो, तिकीट चेक केलं जातं आणि त्याला तिकीट पाहिल्यावर आश्चर्यचकित होऊन व्ही आय पी लाऊंजमध्ये त्याला बसवलं जातं. आणि नंतर विमानाच्या उड्डाणासाठी सगळी तयारी झाल्यावर जसे पॅसेंजर त्या विमानाकडे जातात त्याच पद्धतीने तो पण त्या रांगेत जातो. एअर होस्टेस त्याचं स्वागत करते, तिकीट पाहते, बिझनेस क्लास. त्याला अगदी आश्चर्यचकित चेहऱ्याने, परंतु जे तिकीट आहे त्या आसनापर्यंत त्याला घेऊन जाते. One A, seat number one A, plane number A one eight eight eight, Singapore to Mumbai. या प्लेनमध्ये तो चढतो. बिझनेस क्लासमध्ये आश्चर्यचकित चेहरे सगळ्या एअर होस्टेसचे आणि एअर पर्सरचे. त्यातूनच पॅसेंजरसुद्धा एकमेकांमध्ये कुजबुजत, हा चुकून बिझनेस क्लासमध्ये येतोय का? त्याचा क्लास तर असा बिझनेस क्लास वाटत नाही आहे. काय त्यांनी घातलं आहे, किती साधा आहे तो, काहीतरी गफला आहे, त्याचं तिकीट नसावं. अशा पद्धतीची पॅसेंजरमध्ये सुद्धा कुजबूज. स्थानापन्न होतात सगळे प्रवासी. हा पण बसतो, जे काय आहे त्याची पिशवी ठेवून देतो वरती. आणि त्या एअर होस्टेसच्या मनामध्ये संभ्रम अजूनही तसाच कायम. तिचंही मन खात असतं की हा वाटत तर नाही आहे बिझनेस क्लासचं तिकीट काढण्याची याची पात्रता दिसत तर नाही आहे. He is so simple. So simple म्हणण्यापेक्षा याच्या सगळ्या पेहरावावरनं तो अत्यंत गरीब आणि हलाखीच्या परिस्थितीत असलेला व्यक्ती दिसतोय. आणि मग या सिंगापूर ते मुंबई जाणाऱ्या या विमानात तो आलाच कसा? बरं, येण्याबद्दल काही नाही आहे, तिकीट कोणीतरी काढून दिलेलं असू शकतो, पण बिझनेस क्लासचं तिकीट हे तर कोणी कोणाला काढून देणार नाही, याची तर ऐपत वाटत नाही आहे. अशा संभ्रमात ती एअर होस्टेस त्याच्याकडे पाहत पाहत परत पुन्हा त्याच्याकडे येते आणि त्यांना विनंती करते, की सर, तुमचं तिकीट मी पुन्हा एकदा पाहू शकते का? अर्थात खूप अदबीनी, पण मनातली शंका तिची काही कमी व्हायला तयार नाही. ती पुन्हा पुन्हा ते तिकीट पाहते. तिकीट तर बरोबर दिसतं. Seat number one A, business class, plane number same, going from Singapore to Mumbai. त्यांना मुंबईला उतरायचं आहे. सगळं चेक करून ती एअर होस्टेस पुन्हा तिच्या जागी जाऊन बसते. पुन्हा ती मैत्रिणींशी गप्पा मारताना तिच्या मनामध्ये तोच विचार. यथावकाश प्लेन टेक ऑफ करतं आणि त्यानंतर जेवणाची वेळ होते. प्रवास अर्थातच तसा काही फार तासांचा नाही आहे, पण बिझनेस क्लासमध्ये ती जेवण द्यायला येते. जेवणाचा मेनू चांगल्यापैकी असतो, काय असेल ते विमानात जे मिळतं ते नॉनव्हेजचे आयटम, त्याच्याबरोबर जे काही हवं ते सगळं, डेझर्टपर्यंत सगळा मेनू असतो. तथापि या माणसाला पण भूक लागलेली असते. तो विचारतो, मॅडम मला जेवण मिळेल का? तर ती चक्क एअर होस्टेस म्हणते, आज बिझनेस क्लासचं जे काही जेवण आहे ते खूप लिमिटेड आहे आणि आमच्या नियमांप्रमाणे प्रायोरिटी फक्त व्ही व्ही आय पींना देतो आम्ही, त्यामुळं तुम्ही समजून घ्याल अशी अपेक्षा आहे. अर्थात त्याला जेवणाविना प्रवास करावा लागतो. तो मोठ्या अदबीने फक्त एक ग्लास काय असेल ते कोल्ड्रिंक किंवा पाणी मला काही मिळेल का, ज्यूस, असं विचारून फक्त तेवढंच सेवन करतो आणि आपल्या आपल्या जागी बसतो. त्याच्याजवळ वन सी सीट, मस्तपैकी सुटेड बुटेड, छानपैकी भारीपैकी सेंट मारलेला, हातामध्ये रोलॅक्सचं घड्याळ घातलेला, साधारणतः तीस बत्तीसचा एक तरुण. तोही याच्याकडं अचंबित चेहऱ्याने बघत असतो आणि कुत्सित नजरेने तो विचार करत राहतो की कसं काय बिझनेस क्लासचं तिकीट कुणीही कुणालाही देतं, काय चाललंय काय असं, सिंगापूर एअरलाईन्स काय बिघडली का काय, यांचं व्यवस्थापन बहुतेक बरोबर नाही, असे काही विचार करत तो बसलेला असतो. त्याच्या विचारांचा गोंधळ या साध्यासुध्या माणसाच्या नजरेतनं सुटत नाही. पॅसेंजरची कुजबूज जरी त्याच्या कानापर्यंत येत नसली तरी सहज वळून बघितल्यानंतर चेहऱ्यावरचे हावभाव प्रत्येकाचे त्याच्या नजरेतनं सुटत नाहीत, कारण त्याची नजर पण तशी तीक्ष्ण असते. अर्थात त्याची बुद्धिमत्ता नंतर समजतं. या विमानात एकही त्याच्या इतका बुद्धिमान प्राणी कोणीही नसतो हे नंतर समजतं. Climax of the story. विमान सिंगापूरहून निघालेलं मुंबईच्या विमानतळावर आता लँडिंग होणार म्हणून अनाऊन्समेंट होते.
प्रवासभर सगळ्या पॅसेंजरमध्ये हाच डोक्यामध्ये विचार, एकमेकांमध्ये जवळच्या सीटवर बसलेल्या एकमेकांच्या कानामध्ये कुजबूज हीच की how he entered in business class, how he travelled from business class from Singapore to Mumbai. अशाच पद्धतीचे विचार घेऊन मुंबईला विमान लँड झाल्यावर एक एक पॅसेंजर उतरायला लागतो. तेवढ्यात जेवढे उतरले that is okay, ज्यांना अजून उतरायचे त्यांना थांबण्याचा इशारा होतो आणि केबिनमध्ये मस्त काळ्या ड्रेसमधले जवळपास आठ सुरक्षारक्षक या व्यक्तीपर्यंत पोचतात आणि त्यांच्यातला जो बॉस असतो तो कमरेमध्ये वाकून नमस्कार करतो, सर एक्स्ट्रीमली सॉरी, थोडासा उशीर झाला आम्हाला आत यायला. ती व्यक्ती हसते, मोठ्या अदबीने म्हणते, अरे नो प्रॉब्लेम, don't वरी, चला निघूया. म्हणून ती व्यक्ती उतरायला जाते. समोर पाहतात तर काळ्या रंगाची बी एम डब्ल्यू आणि अजून काही सुरक्षारक्षक त्या कारच्या अवतीभोवती आणि फुलांचा गुच्छ घेऊन काही भारत देशाचे मोठमोठे अधिकारी त्यांना welcome करण्यासाठी त्या कारजवळ थांबलेले आहेत. कारच्या अलीकडे त्यांचं स्वागत होतं. अचंबित होऊन सगळ्या एअर होस्टेस आणि राहिलेले पॅसेंजर्स आणि उतरून चाललेले पॅसेंजर्ससुद्धा मागे वळून बघतात आणि त्यानंतर त्यांना समजतं की भारतीय डिफेन्समधलं जे संशोधन केंद्र आहे त्याच्यातले हे एक टॉपमोस्टचे वैज्ञानिक Mister Iyer, who was in this plane on seat number one A. त्यांच्याशी ते अधिकारी बोलताना या एअर होस्टेस ऐकतात, सर सॉरी, तुम्हाला कॉमन पॅसेंजरच्या प्लेननी यावं लागलं, आम्ही खूप खूप त्याबद्दल दिलगिरी व्यक्त करतो, परंतु संरक्षण मंत्रालयाकडनं आम्हाला तशा टिप्स आल्या होत्या आणि आपल्या सुरक्षेच्या दृष्टिकोनातून आपल्याला अशा वेशामध्येच या विमानातनं येण्यास सांगितलं गेलं होतं, त्याबद्दल आम्ही पूर्ण भारत सरकारतर्फे आपली दिलगिरी व्यक्त करतो. त्यांनी त्या अधिकाऱ्याचा हात हातात घेतला, त्यांच्या पाठीवरती थोपटलं आणि त्यांना सांगितलं, अरे it is nothing, it is a part of our routine life, so please don't mind it, चला निघूया. असं म्हणून बी एम डब्ल्यूचा दरवाजा एका सुरक्षा रक्षकाने उघडला आणि हे वैज्ञानिक अय्यर साहेब अतिशय साध्या वेशात प्लॅस्टिकची चप्पल घालून एक पिशवी हातात घेऊन सिंगापूर ते मुंबई या विमानातनं बिझनेस क्लासमध्ये प्रवास करत प्रवाशांच्या हेटळणी करणाऱ्या नजरांचा सामना करत करत त्यांची कुजबूज ऐकत ऐकत अतिशय अपमानास्पद नजरांचा सामना करत सिंगापूरहून मुंबईला पोहोचले.
मित्रांनो, माणसाच्या कपड्यावरून त्याची तुम्ही कोणतीही पत ठरवत जाऊ नका. जाता जाता त्यांनी कारच्या खिडकीची मान डोकावली त्या खिडकीतनं आणि एक एअर होस्टेस चालली होती कारजवळून, तिला सांगितलं की विमान आकाशात असो अगर जमिनीवर असो, माणसांचं ॲनालिसिस त्यांच्या कपड्यांवरनं करू नका. त्याचं काहीतरी कर्म त्याच्या बॉडी लँग्वेजवरनं ओळखायला शिका. थोडंसं तुम्हाला अजून प्रशिक्षणाची गरज आहे असं मला वाटतं. असं खूपच आदबीनी बोलून त्यांनी काच लावून घेतली, ड्रायव्हरला इशारा केला आणि ती बी एम डब्ल्यू कार सुसाट निघून गेली. मागच्या सगळ्या कार पण त्याच्या मागोमाग सुसाट गेल्या. भारताच्या संरक्षण खात्याला आपल्या आयुष्याची अनमोल चाळीस बेचाळीस वर्ष दिलेला हा एक सिनियर वैज्ञानिक मिस्टर अय्यर यांच्या बाबतीत कदाचित हा घडलेला किस्सा किंवा काही संदेश देण्यासाठी लिहिलेली एखादी कहाणी तुम्ही काहीही समजू शकता. परंतु मानवी प्रवृत्ती जी आहे ना की झकपक कपडे आणि झकपक वेल पॉलिश्ड बूट, भारीपैकी मनगटी घड्याळ किंवा उगीचच बोलताना इंग्लिशचा वापर, असं काही केलं तरच तो माणूस खूप बुद्धिमान असतो, खूप भारी असतो किंवा खूप त्याची कर्म मोठी मोठी असतात असं समजण्याचा जो एक प्रघात आहे, जी काही आपली एक मेंटॅलिटी आहे, सामान्य माणसाचं हे सामान्य थिंकिंग असंच मी ज्याचं वर्णन करीन, अशा पद्धतीने जर आपल्या स्वभावात असा काही दोष असेल तर तो दोष आपल्याला काढायचा आहे. त्यामुळं कुणालाही, कोणत्याही व्यक्तीला त्याचा जो काही हुलिया दिसतो त्याच्यावरनं आपण त्याची पत ठरवणार नाहीत. जोपर्यंत त्याच्याशी व्यवस्थित संवाद आपण साधत नाही तोपर्यंत त्याला आपण कमी लेखणं हे अतिशय कमी बुद्धिमत्तेचं लक्षण आहे, कमी शिक्षणाचं लक्षण आहे. एकतर इंसान को इंसान समझो, ये कहावत बिलकुल सही है आणि असंच वागता आलं पाहिजे. प्रत्येक माणसाने दुसऱ्या माणसामध्ये देव बघणं आणि त्या माणसातसुद्धा एक माणूस आहे याची जाण ठेवून त्याच्याशी वागणं हे अत्यंत आवश्यक असतं आणि हेच खरं पाहिलं तर सुशिक्षितपणाचं लक्षण आहे असं मला तरी वाटतं. त्यामुळं हा सुशिक्षितपणा जर आपल्या अंगात नसेल तर माझ्या चॅनलचं स्लोगन आहे, सुनो सुनाओ और अपनी ज़िंदगी को कल से आज थोड़ा बेहतर बनाओ. तो बेहतर बनने की कोशिश शुरू कीजिए अगर आप में ये दोष है तो. चला, आपण कुणालाही त्याच्या कपड्यांवरून कधीही आपण कमी लेखणार नाही, त्याचा अंदाज बांधणार नाही, कारण अशा गोष्टी आपल्या भारतातल्या अनेक महान नेत्यांच्या बाबतीत पण घडल्या.
अनेक महान इंजिनियर्सच्या बाबतीत घडल्यात. त्यातल्या त्यात मोक्षगुंडम विश्वेश्वरय्या हा सर्वात भारतातला एक महान इंजिनियर, ज्याची आपण आजही आठवण काढतो, ज्यांच्या जन्माला आपण बेस्ट इंजिनियर्स पुरस्कार त्या दिवसाची आपण निवड केलेली आहे. त्या दिवशी आपण भारत देशामध्ये ठिकठिकाणी बेस्ट इंजिनियर्स असे पुरस्कार दिले जातात. अनेक तुमच्या सरकारी संस्थांमधून हे पुरस्कार दिले जातात, केवळ मोक्षगुंडम विश्वेश्वरय्या या महान इंजिनियर यांच्या आठवणीखातर. ते सुद्धा अतिशय साध्या वेशात असायचे. कुठलाही माणूस मी कोण आहे हे सांगत नसतो. त्याच पद्धतीने त्या अय्यर यांनी त्या एअर होस्टेसला पण ते बोलले होते, अरे तुला सॉरी म्हणण्याची काही गरज नाही, कारण मी तर कुठे सांगितलं की मी कोण आहे ते, कारण मला ते सांगण्याची पण बंदी होती. काही गुप्त संदेश असतात, त्यांचं पालन करतच आम्हाला एका ठिकाणाहून दुसऱ्या ठिकाणी जावं लागतं. मित्रांनो, जेव्हा भारतीय सुरक्षेचा प्रश्न असतो तेव्हा असे काही गुप्त संदेश आणि त्यांचं व्यवस्थित त्या संदेशाप्रमाणे आपले अधिकारी, आपले काही गुप्तहेर हे आपल्या देशभरात, देशाच्या बाहेर फिरत असतात. पण त्यांच्या त्या वेशावरून, त्यांच्या सादगीवरून ते अतिशय फडतूस आहेत अशा पद्धतीने स्वतःचा समज करून घेणं हे अगदी अशिक्षितपणाचं लक्षण आहे, इतकंच मी जाता जाता सांगतो. आणि अत्यंत वाईट असलेला हा एक गुण आहे जो मानवी प्रवृत्तीमध्ये बऱ्याच लोकांमध्ये दिसून येतो. गुण नाही, अवगुण, कारण ही गोष्ट ऐकल्यानंतर त्याला गुण कोणीच म्हणणार नाहीत. चला, आपल्यामध्ये असे जे काही छोटे छोटे दोष असतील तर ते दोष निघून जावेत याच्यासाठीच कवी प्रवीज शो यूट्यूब चॅनल, या चॅनलवर अशा काही हलक्या फुलक्या गोष्टींचासुद्धा या प्रवीनी समावेश केलेला असतो. तसे तर बरेच एपिसोड्स अशा पद्धतीने मी सादर केलेत. ही कथा तुम्हाला कशी वाटली? अय्यर साहेबांच्या बाबतीत हा किस्सा घडलेला असो किंवा नसो, माझ्या वाचनात जे आलं ते तुमच्या मनापर्यंत पोहोचवण्याची ही धडपड. पाहत राहा, ऐकत राहा कवी प्रवीज शो यूट्यूब चॅनल.